नमस्कार, Recipes by Jayu आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत खसखशीच्या वड्या. त्यासाठी मी इथे 100 ग्रॅम खसखस घेतली आहे. म्हणजे आपल्या नेहमीच्या आमटी भाजीच्या वाटीने 1 वाटी खसखस आहे आणि त्याच वाटीने साधारण अर्धी वाटी बदाम घेतले होते. ते बदाम मी हे बदाम आणि खसखस दोन्हीही साधारण 4 तास भिजत ठेवलंय आणि अशा पद्धतीने बदाम भिजल्यावर मी सगळ्याची सालं काढून घेतली आहेत. बदाम भिजले की सालं काढणं सोपं जातं. तुम्ही 4 तासाच्या ऐवजी घाई असेल तर 3 तास सुद्धा भिजवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने सालं काढून घेतली आहेत. आता आपण ही खसखस गाळून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपली खसखस अजिबात वाया जाणार नाही. बघा, अशा पद्धतीने गाळून घेऊया, खाली अजिबात पडत नाही खसखस. मग ही अशी गाळून घेतलेली खसखस लागेल तसं दूध घालून वाटून घेऊया. अतिशय बारीक वाटायचे, खसखशी बरोबरच आपल्याला बदामही वाटून घ्यायचे. इथे मी भांड्यात खसखस घेतली आहे आपण निथळलेली, आणि यात आता भिजवून सालं काढलेले बदाम घालते. सध्या ज्या वाटीने खसखस घेतली आहे त्याच वाटीने 1 वाटी दूध घेतलंय हे वाटायला. थोडं दूध घालते आणि आपण आता हे बारीक वाटून घेऊया. हे बघा, आपलं हे अगदी छान वाटून झालंय. आता आपण हे साधारणपणे बघा, ज्या वाटीने आपण खसखस घेतली आहे, ज्या वाटीने बदामही घेतले त्याच वाटीने 1.75 वाटी साजूक तूप घेतलंय. आता यात आपण ही वाटलेली खसखस आणि बदाम परतून घेऊया. आता हे आपण छान मंद ते मध्यम गॅसवर परतून घेऊया. आपण घेतलेलं तूप 0.75 वाटी होतं, ते कमी वाटलं म्हणून मी इथे थोडंसं अजून 2 चमचे म्हणजे साधारण पाव वाटी तूप अजून घातलंय. म्हणजे आपल्याला एकंदरीत 1 वाटी तूप लागलंय आतापर्यंत. आपण बदाम आणि खसखसीचं मिश्रण परतायला घेतल्यापासून साधारण 15 मिनिटं झाली आहेत आणि मी मध्यम ते मंद गॅसवरच हे भाजलंय. तर आता याचा रंग बदललाय, थोडा बदललाय ना रे?
हां, थोडासा बदललाय रंग.
आता म्हणजे आपल्याला याचा कच्चेपणा घालवायचा होता. तर आता थोडासा रंगही बदललाय. तर आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण काढून घेते.
आता याच पॅनमध्ये आपण पाक करूया. त्यासाठी मी इथे आपण ज्या मापाने सगळं घेतलंय त्याच मापाच्या वाटीने 1.25 वाटी साखर घेतली आहे. त्यात आपण 0.75 वाटी पाणी घालणार आहोत. तर हे 0.75 वाटी पाणी मी या मिक्सरमध्ये घालून घेते. त्याला खसखस आणि बदामाचं मिश्रण चिकटलंय. आता आपण या साखरेचा पक्का पाक करून घेऊया. तर तसा झाला की मी तुम्हाला दाखवते. सध्या गॅस मोठाच ठेवलाय. हे बघा, आपण पाक गॅसवर ठेवल्यापासून 3 मिनिटं झाली आहेत आणि मी सतत ढवळतीये. आपण साखर आणि पाणी एकत्र केल्यावर सतत ढवळतच राहायचंय, नाहीतर साखर खाली लागू शकते, म्हणजे विरघळेपर्यंत साखर. आणि थोडा काही वेळ एखाद मिनिटं मी गॅस मोठा ठेवला होता, आता मी गॅस मध्यम ठेवलाय. आता छान फेसाळता पाक झालाय. आता आपण बघूया चेक करून. हा बघ, हा थेंब घातलाय ना,
हम्म.
हा बघा, हा हलत नाहीये, पण अजून आपला पाक झाला नाहीये. आता आपण पाक ठेवल्यापासून साधारण 7 मिनिटं झाली आहेत आणि सुरुवातीचा एखाद मिनिटं सोडलं तर आपण मंद ते मध्यम गॅसवरच पाक केलाय. आता आपण चेक करूया. इथे मी ताटलीत पाणी घेतलंय. हे बघ, है ना, हलत नाही ना अजिबात.
नाही.
हा बघा, आपला गोळा पण तयार होतोय. तर आता आपला पाक झालाय. आता यात आपण हे मिश्रण घालूया. गॅस अगदी बारीक आहे. मी यात वेलची घातली नाहीये, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 7-8 वेलदोड्यांची पूड यात घालू शकता. मी आता साधारण व्यवस्थित शिजलं. आता वडी होईल असं वाटलं की मग आपण परत चेक करूया. हे बघा, पाकात आपण भाजलेलं आपलं मिश्रण घातल्यापासून साधारण 5 ते 6 मिनिटं झाली आहेत आणि मी हे सतत ढवळतीये तळापासून आणि गॅस मंद ते मध्यम ठेवलाय. तर आता हे पॅन पासून सुटतंय आणि आता आपण बघूया, चेक करूया की याचा गोळा होतोय का. तेवढ्या वेळापुरता मी गॅस बंद करते.
कारण नाही तर आपण चेक करेपर्यंत पुन्हा ते जास्ती होऊ शकतं कडक गॅसवर ठेवलं तर. गॅस बंदच आहे सध्या आपला. जर वाटलं की मिश्रण ओलं आहे, वडी पडत नाहीये, तर आपण परत थोड्या वेळासाठी गॅस लावूया. हे बघा, आपण थोडंसं काढून ठेवलं तर त्याचा गोळा होतोय पण थोडा नरम होतोय, म्हणून आपण आता हे पुन्हा लावूया. गॅसवर पुन्हा हे मिश्रण ढवळूया. आपण परत गॅसवर मिश्रण ठेवल्यापासून म्हणजे 5 मिनिटं मंद गॅसवर ढवळलंय. आता आपण थोडंसं गॅस बंद केलाय. आता परत आता यातलं थोडं मिश्रण आपण काढून बघूया. हे बघा, आता याचा बऱ्यापैकी खुटखुटीत गोळा होतोय. तर आता आपण हे मिश्रण थापूया. आता ट्रेला आपण साजूक तुपाचा हात लावून घेऊया. हे मिश्रण गरम आहे पण तरी मी हाताने साधारण सारखं करते. तुम्ही एखाद्या वाटीनी वगैरे पण करू शकता. वाटीला तूप लावायचं आणि वाटीनी पण आपण हे मिश्रण सारखं करू शकतो. थोडं हलकं गार झालं की आपण पुन्हा हाताने ते सारखं करू शकतो. सुरुवातीला बघा, आपण अगदी छान कालथ्याने किंवा उलथ्याने जसं आपल्याला जमेल वाटीनी तसं आपण हे थापले. आता हे जर तुमची इच्छा असेल तर आता हे अगदी कोमट झाले तर आता तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करूनही हे सारखं करू शकता, पण कोमट झाल्यावर. आणि तसंच तुम्हाला वाटीनी वगैरे प्लेन करायचं असेल तर तसंही चालू शकतं. आपण वड्या थापून 2 तास झाले. आता या वड्या छान सेट झाल्या, तर आता आपण या कापूया. आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या कापाव्या. मी इथे चौकोनी कापतीये.
म्हणजे वड्या पाडून झाल्या, आता आपण काढूया. हे बघा, अगदी सहज निघतात वड्या.
अरे वा, एकदमच मस्त सुटतंय.
हो, है ना.
मस्त.
अशाच मी सगळ्या काढून घेते. हे बघ, जर वड्या सहज सुटल्या नाही तर ट्रे असा किंचित अगदी काही सेकंदासाठी गॅसवर गरम करायचा, म्हणजे छान सुटतात वड्या पटकन. हे बघा, आता या बाजूच्या वड्या थोडा सुटायला त्रास होतोय, तर अगदी किंचित गॅसवर अगदी काही सेकंद आपण गॅसवर किंचित ठेवायच्या, बस झालं. हे बघा, लगेच सुटतात, है ना. तर आपल्या सगळ्या वड्या तर सहज सुटल्या.
लगेच फरक पडला गॅसमुळे.
हे बघ, हे बघ, है ना, लगेच सुटतात आणि चिकटत नाही काही नाही.
सुंदर एकदम.
आपल्या खसखशीच्या वड्या तयार आहेत. आपण घेतलेल्या साहित्यात दाखवलेल्या आकाराच्या साधारण 40 ते 45 वड्या होतात. हे बघ अक्षय, आपण एक वडी मोडून दाखवूया. हे छान झाल्यात बघ, एकदम छान खुटखुटीत अशा वड्या झाल्या.
अप्रतिम. मला चव दाखव बरं.
हो
वा, काय झालीये वडी. असं वाटतंय खातच राहावे आणि सगळ्या संपून टाकाव्यात.
हो ना. <laughs>
एकदम माइंड ब्लोईंग झाली आहे.
नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर एखादी रेसिपी हवी असेल तर मला कमेंटद्वारे जरूर कळवा, मी ती तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन.